मी सासरच्या लोकांच्या विरोधातले व्हिडिओ बनवते म्हणून तुम्ही लगेच बोलताय की तुझ्या सासरचे लोक तसे असतील म्हणून तू बनवते, तर असं नका बोलत जाऊ. कारण कसं आहे, मी सासरी गेले ना आत्ता, तर माझे सासू इतक्या सुंदर गरम गरम चुलीवरच्या भाकरी बनवून मला खाऊ घालती, खूप जीव आहे. जावकडं गेले तर जाऊला स्वयंपाकाचा कंटाळा आला की हॉटेलमधलं आणून करून खाऊ घालती, पण मला काही करू देत नाही बिचारी, तिचा बी खूप जीव आहे. आणि एवढंच नाही, मी तर राहते ना त्या राहत्या घरी माझी सून मला ही कलिकाडी इकडं करू देत नाही, मस्त स्वयंपाक करून रोज सकाळी संध्याकाळी खाऊ घालती, तिचा बी माझ्यावर खूप जीव आहे. आणि माहेरी गेले तर आईसारखं प्रेम करणाऱ्या माझ्या भाऊजाया हातावर ताट देतात, ती बी गरम गरम करून, त्यांचा बी माझ्यावर खूप जीव आहे. आणि एवढंच नाही, राहिला प्रश्न नवऱ्याचा. कोरोनामध्ये मी आजारी होते त्यावेळेला 1.5-2 महिने माझ्या नवऱ्यानं रोज सकाळ संध्याकाळ गरम गरम सुंदर स्वयंपाक करून मला खाऊ घालून कामावर जात होते. त्यामुळं सांगते, मी नशीब खूप छान काढून आलेली आहे, कारण मी कधी कुणाविषयी वाईट चितले नाही. कसं म्हणतात ना की आपल्या कर्माचे फळं हितच भोगायचे, तर जर तुम्हाला सासरी त्रास असेल तर मग तुम्ही काहीतरी वाईट कर्म केलेला असेल, त्यामुळं मला अशा कमेंट नका करू, कारण मी खूप नशीबवान आहे, मी चांगलं कर्म केलेलं आहे. नाही मागता देवानं माझ्या झोळीत असं बदा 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 सगळं दिलेलं आहे, सगळं सुख दिलेलं आहे.